सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर सहकार आघाडीच्या वतीनं काल 10 डिसेंबर 2025 रोजी जोडभावी पेठ येथील विजय फायनान्स ऑफिसमध्ये नव्याने भाजपमध्ये प्रवेश केलेल्या प्रथमेश कोठे आणि युवराज सरवदे यांचे सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सहकार आघाडीचे संयोजक गणेश अण्णा चौटे यांच्या पुढाकाराने झालेल्या या कार्यक्रमात प्रथमेश कोठे आणि युवराज सरवदे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये अधिकृत प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशानिमित्त त्यांचा उत्साहपूर्ण सत्कार करून पक्षात स्वागत करण्यात आले. याप्रसंगी शहर उत्तर मंडल अध्यक्ष नागेश सरगम, शहर मध्य पूर्व अध्यक्ष अक्षय अंजिखाने, बसय्या स्वामी महाराज, आतिश धोत्रे, बजरंग कुलकर्णी, बालाजी मोहिते, लखन चव्हाण, म्हाळप्पा नवले, सागर हबीब, लक्ष्मीकांत चव्हाण, अर्जुन पवार, राहुल पवार, दत्तू गुडेप्पा, प्रशांत गवळी, अजय स्वामी, राकेश काशीगाव, आकाश स्वामी, अभिषेक पवार, अनिकेत श्रीगिरी, कृष्णा केत, दिनेश मलजी, मल्लू देवकते, किसन बसुदे, शुभम टिकंदर, प्रमोद पवार, विवेक मलजी, अविनाश स्वामी, अविनाश खलाटे, ओंकार डबरे, सहकार सेलचे पदाधिकारी किशोर बसुदे, प्रशांत हबीब, कृष्णात दलभंजन, राजू गिरुसा पवार, राहुल शालगर, नागनाथ इंडे, संतोष चोरगी, सतीश बिद्री, शिवानंद पंचय्या पुराणिक आणि श्रीनिवास पेटकर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात दोन्ही नवीन सदस्यांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले आणि पक्षाच्या धोरणांबाबत, संघटनाच्या कार्यपद्धतीबाबत तसेच भविष्यातील उपक्रमांविषयी माहिती देण्यात आली. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीबाबतीत गणेश चौटे यांनी भाजपमध्ये सक्रिय असणार असल्याचे सांगितले. आमचा पक्ष फक्त कमळ असल्याचेही त्यांनी यावेळेस व्यक्त केले आणि पक्षासाठी सकारात्मक आणि बळकटी देणारी गोष्ट आहे. प्रथमेश कोठे आणि युवराज सरवदे यांनीही भाजपच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत आगामी काळात बूथ पातळीपर्यंत संघटन मजबूत करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. त्यासोबतच शहर उत्तर मंडल अध्यक्ष नागेश सरगम, शहर मध्य पूर्व अध्यक्ष अक्षय अंजिखाने यांनीही गणेश चौटे यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रथमेश कोठे यांनी म्हणाले, आम्ही नेहमी गणेश चौटे यांच्यासोबत असणार. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांना खंबीरपणे साथ देणार आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज या ठिकाणी गणेश मालक चौटे व त्यांच्या मित्र परिवाराने माझं भारतीय जनता पार्टीत प्रवेश झाल्यामुळं सत्कार त्यांनी ठेवला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. अनेक दिवसापासून ते मला म्हणत होते की सत्काराला एकदा आमच्या ऑफिसला या, पण ती वेळ जुळून येत नव्हते. पण आज योगायोगाने ती वेळ जुळून आली आणि आम्ही आज या ठिकाणी आलो. निश्चित इथं आल्यानंतर तुमच्या सर्वांचं प्रेम बघितल्यानंतर माझं मन भारावून आलं, कारण
हां. అన్న చేసుకుంటాను.
अण्णांबरोबर तुम्ही सगळेजण काम केलात. बरेच जण या ठिकाणी जे मान्यवर बसलेले आहेत, म्हणजे ओळख करून देत असताना बऱ्याच जणांची नावं मी अण्णांकडून ऐकली होती, अशी नावं इथं उपस्थित आहेत.
हो. येस. ओके.
आणि असं असताना अण्णांबरोबर काम केलेलं असताना आज तुम्ही माझ्यावरती सुद्धा तेच प्रेम दाखवतायत, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. गणेश मालकांचं संघटक, त्यांनी एक संघटक आहेत आणि लोकांना कसं गोळा करायचं मला वाटतं गणेश मालकांना चांगलं माहिती आहे. विजय फायनान्सच्या माध्यमातून असू दे, विजय पतसंस्थेच्या माध्यमातून असू दे, सोलापूरच्या अनेक नागरिकांना मदत करण्याचं काम मला वाटतं या ठिकाणी तुम्ही पूर्ण चौटे परिवारांनी केलेलं आहे. आज मला वाटतं सगळ्याच भावांचं ऑफिस जर त्यांनी दाखवत होते, हे माझ्या 1 नंबर भावाचं आहे, 2 नंबर भावाचं आहे, 3 नंबर माझं ऑफिस आहे, म्हणजे सगळेजण एकत्रित येऊन ते काम करतात आणि लोकांच्या अडीअडचणीला मदत कशी केली पाहिजे, कमीत कमी कागदपत्रामध्ये त्यांना जास्तीत जास्त लोन कसं देता येईल या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करतात. मला वाटतं कोविड काळानंतर अनेक फायनान्स बंद पडली आणि मला वाटतं विजय फायनान्स अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य अजून त्यांचं चालू आहे. मी निश्चितच त्यांच्या या पतसंस्थेला व फायनान्सला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि तुमचं कार्य असंच मोठं होत राहावं हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. तुमचे जे काही स्वप्न असतील, फायनान्सच्या रिलेटेड असतील, सामाजिक क्षेत्राच्या रिलेटेड असतील, राजकीय क्षेत्राच्या रिलेटेड असतील, ते निश्चित पूर्ण व्हावेत हीच शुभेच्छा मी तुम्हाला या निमित्ताने देतो. आपल्या महाराष्ट्राचे ऊर्जावान मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मला वाटतं खास करून त्यांचं बारीक लक्ष सोलापूरवरती आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात सोलापूरची प्रगती कुठल्या प्रमाणात होणार आहे हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. आपल्याला माहिती आहे अनेक अडचणी आपल्या विमानसेवेमध्ये सुद्धा येत होत्या आणि विमानसेवेत सुद्धा जे जे अडचणी आल्या, मला वाटतं पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे असतील, सचिनदादा कल्याण शेट्टी असतील, देवेंद्रदादा असतील, सुभाष बाप्पू असतील, विजय मालक असतील, या सर्वांनी त्या गोष्टीसाठी पाठपुरावा केला आणि त्यांच्या पाठपुराव्यामुळे मला वाटतं आज विमानसेवा चालू झालेली आहे. आपले शहराध्यक्ष सुद्धा आज चांगल्या पद्धतीने लोकांना हाताळतायत. कारण आज जर बघितलं, एकदा मला फडणवीस साहेबांचं भाषण लक्षात येत आहे की समोरच्या आखाड्यात कुठला पैलवान दिसत नाही. आज सोलापूरची स्थिती सध्या तशी झालेली आहे की सोलापूरच्या समोरच्या आखाड्यांमध्ये कुठला पैलवान दिसायला तयार नाही आहे. सगळे जे पैलवान आहेत ते आपल्याकडे आहेत आणि त्यात युवराज पैलवान सुद्धा आपल्याकडे आल्यामुळं निश्चितच <laughs> पैलवान काय असतात मला वाटतं त्यांच्याकडे बघून आपल्याला पाहायला मिळतं. मला वाटतं गणेश मालक त्यांनी सुद्धा आग्रामधून इच्छुक आहेत आणि अतिशय मोठा कार्यक्रम त्यांनी आग्रामध्ये घेण्याचं नियोजन या ठिकाणी 8 दिवसात केलेलं आहे. निश्चितच पक्ष कोणालाही संधी देऊ द्या, आपण पक्ष म्हणून काम करूया. कमळ हाच आपला उमेदवार राहणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवून आपण सगळेजण मिळून काम करूया. निश्चितच ज्यांना ज्यांना संधी मिळेल किंवा ज्यांना संधी नाही मिळाली त्यांना सुद्धा पक्ष वाऱ्यावरती सोडणार नाही. कुठं ना कुठं त्यांचं पुनर्वसन निश्चितच पक्ष करेल. कारण आज जर आपण बघितलं की भारतीय जनता पार्टी आज देशातच नव्हे तर जगात एक नंबरची पार्टी म्हणून ओळखली जाते आणि अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी संधी दिलेली आहे. मला वाटतं अनेक जण प्रवेश केल्यानंतर सुद्धा त्यांना संधी मोठ्या प्रमाणात मिळालेली आहे आणि जे जुने कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात संधी देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. आज आपल्याला मध्य प्रदेशचं उदाहरण असू दे, राजस्थानचं उदाहरण असू दे, वारंवार त्याच लोकांना संधी न देता नवीन लोकांना कशी संधी देता येईल या दृष्टिकोनातून मला वाटतं ही पार्टी काम करते. आणि काँग्रेसमध्ये हेच गोष्ट उलट होत होतं, आहे त्या नेत्यांना सांभाळण्यात त्यांची ऊर्जा जात होती आणि त्यामुळं मला कुठं तर वाटतं की ते पक्ष संपत गेलं. पण भारतीय जनता पार्टीमध्ये नवीन लोकांना, युवकांना संधी देण्याचं काम मला वाटतं भारतीय जनता पार्टी करते. आणि पडवास फडणवीस साहेबांनी सांगितलं की 35 वयाच्या खालच्या लोकांना जास्तीत जास्त संधी देण्याचं काम या ठिकाणी फडणवीस साहेब करणार आहेत. मला वाटतं 40% लोकांना, 35 वयाच्या खालच्या लोकांना ते संधी देण्याचं काम करणार आहेत. निश्चितच जे युवा वर्ग असतंय, फादर बॉडी ही मार्गदर्शनाप्रमाणे काम केली पाहिजे आणि जी काही संघटना, कुठलीही संघटना जर खऱ्या अर्थाने कोण चालवत असेल तर ती युवा वर्ग चालवत असते. त्यामुळं फादर बॉडीने योग्य ते मार्गदर्शन जर युवा पिढीला केलं तर निश्चितच समाजासाठी आपण काहीतरी चांगलं करू शकतो. त्यामुळं निश्चितच येणाऱ्या काळात सुद्धा चांगले उमेदवार भारतीय जनता पार्टी मधनं निवडून येतील आणि सोलापूरच्या विकासात निश्चितच मोठ्या प्रमाणात भर पडेल. जे जे काही प्रश्न आता सोलापूरचे राहिलेले असतील, पाण्याचा असू दे, युवकांच्या रोजगाराचा असू दे, महिलांच्या रोजगाराचा असू दे, निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्यासारखे सगळे जे लोक आहेत त्यांच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं रोजगार देण्याचं काम असू दे, पाण्याच्या बद्दल मला वाटतं देवेंद्र दादांनी, सचिन दादांनी, स्वतः पालकमंत्री साहेबांनी या गोष्टीकडे लक्ष दिलेलं आहे. मला वाटतं त्यांनी आल्यानंतर तत्काळ 89 कोटीची योजना, जी आपली दुहेरी पाईपलाईनची जी योजना होती, जी थांबली गेलेली होती, त्याला मंजुरी देऊन ते पूर्ण करण्याचं काम मला वाटतं या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात डिस्ट्रीब्युशन लाईनच्या संदर्भात सुद्धा काही अडचणी आहेत आणि त्याला काही निधी मोठ्या प्रमाणात लागणार आहे. त्या दृष्टिकोनातून सुद्धा मला वाटतं बऱ्याच बैठका मंत्रालयात झालेल्या आहेत पालकमंत्रींच्या स्तरावरती आणि त्या बैठकीत सुद्धा सकारात्मक विचार या सोलापूरच्या बाबतीत झालेला आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये पाण्याचं जे काही आपल्या सोलापूरचा प्रश्न आहे ते लवकरात लवकर सुटावं हीच आई तुळजाभवानी चरणी मी प्रार्थना करतो. गणेश मालकांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुमची सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही बराच वेळ या ठिकाणी बसलात. मी तरी गणेश मालकांना सांगितलं होतं की मला थोडा वेळ होईल, कारण मला अचानक औशाला जावं लागलं. गहिनीनाथ
की अनेक लोक त्यांना बोलवत आहेत, सत्कार करतायत. आणि प्रवेश केल्यानंतर आम्ही त्या जुन्या विडी घरकुल भागामध्ये जेव्हा रॅली काढली त्यावेळेस देखील आम्ही पाहिलं की किती प्रेम. सहकारी पतसंस्थाच्या वतीने प्रथमेश दादा कोठे भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांचा नुकताच दणदणीत प्रवेश झाला मुंबईमध्ये, त्यांच्या प्रवेश झाल्याबद्दल त्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाप्रित्यर्थ या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या विजय नागरी सहकारी संस्थेचे सगळे संचालक मंडळी, त्याचबरोबर आमचे गणेश मालक चौटे यांचे सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. आत्ताच गणेश मालक चौटे यांनी सांगितलं की कशा पद्धतीने त्यांचे कोठे कुटुंबियासोबत संबंध होते, कशा पद्धतीने त्यांना तात्यांनी त्या ठिकाणी लायसन काढून दिलं, त्यांना नोकरी लावली. खरं तर कोठे कुटुंबियाचा इतिहास पाहता आपण पाहिलाय, म्हणजे स्वर्गीय तात्या असतील, स्वर्गीय महेश अण्णा असतील, पण तात्यांचा तसा सहवास मला लाभलेला नाही आहे, कारण मी आणि प्रथमेश समवयस्करच आहे, परंतु महेश अण्णांसोबत माझा सहवास मोठ्या प्रमाणात मला लाभला. आणि त्या ठिकाणी जे राजकारणामध्ये माणसं जोडण्याची जी कला आहे ते खरं तर मी महेश अण्णांकडनं शिकले. म्हणजे अनेक वेळा मी पाहिलंय की एकदा एक व्यक्ती जोडला गेला तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीला शेवटपर्यंत त्यासोबत राहून त्याला कशा पद्धतीने टिकून ठेवायचं हे काम मी महेश अण्णांकडनं शिकलोय. या ठिकाणी समोर माझे सहकारी बसले आहेत, महेश जेवर असतील, त्या ठिकाणी या भागातले आपल्या अनेक मित्रपरिवार या ठिकाणी माझे पाहिलं की जे महेश अण्णांनी जोडले गेले त्यामुळे महेश अण्णांनी ज्या पद्धतीने दूरदृष्टिकोन ठेवून त्या ठिकाणी राजकारणामध्ये एक युवा पिढीला सोबत घेण्याचं जे काम केलं ते आम्ही स्वतः आमच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळात प्रथमेश दादांचं देखील संघटन कौशल्य त्याच पद्धतीने आहे. आणि खरं तर प्रथमेश दादा भाजपमध्ये आले त्याचा आनंद आम्हाला जितका झाला आहे, मला वाटतं इथं बसलेल्यापैकी सर्वांना झालेला आहे, परंतु आम्हाला खूप आनंद त्या ठिकाणी झाला आहे. कारण खरं पाहता अनेक लोकांनी त्या ठिकाणी प्रथमेश दादा भाजपमध्ये येऊ नये म्हणून देव पाण्यात ठेवले होते. आमचे युवराज पलान पण या ठिकाणी आले. युवराज पलान आमचं बी नेहमी बोलत होतं, दादा निर्णय कधी घेतात कधी घेतात बघा, बोला बोला म्हणून, परंतु दादांनी तो निर्णय घेतला. आणि कुठं तर मला वाटतंय की अनेक लोकांनी जसं देव पाण्यात ठेवलं तर दादा येऊ नये म्हणून, तसं आम्ही देखील देवाला साकडं घातलं होतं की काही करून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रथमेशचा प्रवेश व्हावा. कुठेतरी मला वाटतं की आमचीही आध्यात्मिक ताकद असेल, आमच्याही परमेश्वराकडे असलेली श्रद्धा असेल, कुठेतरी त्यांच्यापेक्षा वरचढ असल्यामुळं ज्यांनी त्या ठिकाणी येऊ नये म्हणून त्या ठिकाणी देव पाण्यात ठेवलं होतं त्यांच्यापेक्षा कुठेतरी आमची श्रद्धा वरचढ ठरली. आणि त्यामुळे मला वाटतं मी असेल, आमचे पैलवान असतील, त्याबरोबर या सोलापूर शहरातले शेकडो तरुण ज्यांचं प्रथमेश दादावर असेल, कोठे कुटुंबावर प्रेम होतं, त्यांची मनातली इच्छा पूर्ण झाली. आणि शेवटी प्रथमेश दादांनी त्या ठिकाणी मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. आणि फक्त रवींद्र चव्हाण साहेबच नव्हे तर आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देखील त्यांनी या ठिकाणी भेटलं. आणि त्या ठिकाणी आमचं खरं तर मला वाटतं की आमचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं, कारण की दोन्ही कोठे बंधू म्हणजे देवेंद्र दादा असतील आणि प्रथमेश दादा असतील या दोघांनी एकत्र आल्यामुळे या ठिकाणी जे भारतीय जनता पार्टीला तर बळ मिळालंय, मात्र येणाऱ्या काळामध्ये सोलापूर शहराचा विकास या ठिकाणी करण्यासाठी जे धोरणं ठरवायचे, जे दूरदृष्टिकोन या कोठे कुटुंबाकडे आहे, हे दोन्ही बंधू मिळून मला वाटतं की नक्कीच या सोलापूर शहराचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांना
यासोबतच भाजपा सहकार आघाडीचे त्यांना पदाधिकारी म्हणून, संयोजक म्हणून त्यांची नेमणूक झालेली आहे. त्या पदासाठी त्यांना शुभेच्छा देतो. ते करत असताना भाजपाकडून सहकार आघाडीसोबत इतर बँकिंग संबंधातील जे काही अडीअडचणी असतील आमच्या स्थानिक आमदारांच्या माध्यमातून किंवा मंत्री महोदयांच्या माध्यमातून ते सोडवण्याचा किंवा आणखीन तुमचा हा फायनान्स संस्था कसं मोठ्या प्रकारे मोठं होईल याही करता आपण प्रयत्न करूयात. प्रत्येक ठिकाणी त्यांच्यासोबत आम्ही आहोत. आणि राहता राहिला हा येणारा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात तो आता विजयजींनीच खुलासा केला. त्याबाबत अनेक इच्छुक आहेत, इच्छुकामधून त्यांची जर निवड झाली नक्कीच आम्ही पक्षासोबत, पक्ष त्यांच्यासोबत राहील आणि या निवडणुकीत त्यांना पक्ष ज्याला देईल त्यासोबत तर आम्ही आहोतच आहे. जर पक्षांनी त्यांची निवड केली तर त्यांच्यासोबतही आम्ही राहू अशी ग्वाही या ठिकाणी देतो. माझे दोन शब्द संपवतो.
आधी राहतात, शिक्षण खात्यात होते किशोर मसुदे म्हणून, आता रिटायर आहेत, बरोबर होते सहस्र पतसंस्थेचे.
घरकुलला एक बसुदे राहतात तिथं एकदा पाहून.
राकेश कुठे आहे? राकेश हो, आता तुम्ही बोलू थोडं व्यक्त करता मनोगत. मी पहिले प्रास्ताविक करतो मग.
सर्वांना जय श्रीराम. आज आपण जे एकत्र जमलेलो आहोत त्याचं कारण हे की आपले जे प्रथमेश दादा आणि त्याच्यानंतर युवराज भैया सरवदे आणि विनायक दादा कोंड्याल या तिघांनी जाहीर प्रवेश केला आहे भारतीय जनता पार्टीमध्ये आणि त्या निमित्ताने आपण माननीय प्रथमेश दादा यांचा सत्कार करण्यासाठी सगळेजण एकत्र आलेलो आहोत.
आणि त्यांनी जे भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे, त्यांच्यामुळं आम्हाला मोठी ताकद मिळणार आहे आणि पुढे काम करताना आम्हाला एक चांगलं मार्गदर्शन मिळणार आहे त्यांच्या माध्यमातून. आणि पुढे कुठल्याही कामामध्ये काही अडचणी वगैरे असतील तर ते मनसोक्त आम्ही जर त्यांना मनमोकळेपणाने सांगितलं तर त्यांच्याकडनं व्यवस्थित मार्गदर्शन मिळून जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने आमच्या हातातून काम होईल. आणि त्याच्यानंतर एक त्यांच्या माध्यमातून आम्हाला एक चांगला आशीर्वादित हात आम्हाला मिळालेला आहे. त्याच्यामुळे आमचे हातही बळकट होतील. प्रभागामध्ये आम्ही जे काम करतो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, त्याच्यासाठी आम्हाला त्यांचं मार्गदर्शन खूप मोलाचं ठरणार आहे भविष्यकाळात. कारण आता तुम्हाला माहितीच आहे की महानगरपालिकेचे इलेक्शन केव्हाही तारखा जाहीर होऊ शकतात. मग त्यावेळेला लिमिटेड ज्यावेळेला नाही का मोदी सरकार आलं 14ला, त्यावेळेला त्यांनी नवीन जे आहे हे पतसंस्था बंद करून ना पतसंस्थेत लायसन्सला थोडं रिस्ट्रिक्शन आणलं होतं आणि सोलापूर निधी कंपनी जी आहे, निधी कंपनीला त्यांनी प्राधान्य.